आज करमाना बी गेले, नवरा बी नाही माय सकाळपासून कुठं जाऊन पडलाय की. भांडण तरी केले असते मी त्याच्यासोबत. घरातले काम बी सगळे संपले तर काय करू काय करू काम. हा, परवा दिवशी गणपती बाप्पा येणार आहेत, म्हणजे मस्तपैकी गणपती बाप्पाची सजावट, पुन्हा आणखीन लाडू करंजा, गणपती बाप्पाची फेवरेट मोदक. एक दिवस खोबऱ्याचा मोदक, एक दिवस उकडीचा मोदक, रोज रोज मोदक खायचे बया. फोटो काढू. हा, जया काकूचा फोन. माही कशाला फोन करायला माया अवदसा सकाळ सकाळी. मी नाही उचलणार. नाही उचलला तर पुन्हा आणखी माझ्या नावानं भांडण घरी येईल माय. एक काम करतो, उचलतेच फोन. नग नग, उचल उचल बकुळे उचल. हॅलो
हॅलो बकुळा वहिनी.
हा बोला की जया काकू.
अहो ती माझे घेतलेले पैसे कधी देणार आहोत?
Hello
hello
hello.
अहो माझे घेतलेले पैसे कधी देणार आहोत?
आवाज जया काकू, आवाज येईना गेले हो तुमचा.
हॅलो
हॅलो हॅलो
अहो घेतलेले पैसे कधी देणार आहोत सांगा की.
Hello hello
Hello hello
hello Jaya काकू, आवाज येईना गेलाय, मी फोन ठेवायला तुमचा.
हॅलो.
आपण ज्या व्यक्तीला कॉल करू इच्छिता त्याच्या फोनची रेंज संपलेली आहे, कृपया करून अर्ध्या एका तासानंतर फोन करावे. टुंग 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 टिंग. बया बरं झालं बाई, कट केला फोन. आता अर्ध्या एका तासानंतर फोन करल नाही करल काय गॅरंटी नाही. मी नंतर काय करत असतो, डायरेक्ट फोन बंद करून ठेवत असते, म्हणजे हिनं पैसे मागत बी नाही, काहीच करत नाही.
बकुळा वहिनी माझे पैसे कधी देणार आहोत सांगा की.
बाई मी फोन ठेवला तरी बी कसं काय आवाज यायला यायचा. हॅलो
अहो महाग बघा महाग.
जया काकू तुम्ही?
टवळे माझा फोन उचलतीस आणि फोनवर बोलत नाहीच होय, आणि आवाज येईना म्हणून कट करायलीस होय.
अहो जया काकू, माझ्या फोनच्या रेंजचा प्रॉब्लेम आहे हो, दुसरा काही नाही.
टवळे कसला ग रेंजचा प्रॉब्लेम? पैसे घेती तर घेती आणि चोरटे टायमावर देत बी नाहीच. हा
अहो जया काकू दिल हो दिल, उद्या परवा दिवशी देते तुम्हाला पैसे.
उद्या परवा दिवशी होय, आता पाहिजेत.
हो आता कुठून देऊ जया काकू तुम्हाला पैसे?
काय पण करा माय, पण पैसे द्या मला, नाही तर मी माझ्या ह्यांनाच सांगते बघा.
नाही नाही, बरं ऐका की जया काकू, 250 रुपये द्या नुसते मला.
आधीचेच पैसे द्या माय माझ्या आधी.
अहो जया काकू ऐका की, मी पहिले पण पैसे ना आताचे पण पैसे मिळून मी एकदा देऊन टाकते तुम्हाला.
होय
हा बरं मला सांगा बरं, पहिले किती पैसे आहेत?
200 रुपये.
मी आता किती मागायले?
250 रुपये.
बरं ऐका, मला 250 रुपये द्या, मी सगळे मिळून मी एकदा देऊन टाकते तुम्हाला पैसे.
पण माय मला नक्की द्यावं लागते ना पैसे.
आवाज आहे का कुईतला इथे लगेच हिशोब देते मी तुम्हाला पैशाचा.
बर थांबा माय देते.
हा द्या द्या लवकर द्या.
माय किती चांगल्या होतो बकुळा वहिनी.
हा 250 रुपये आहेत का हे?
हा 250 रुपये जायचं.
हा ओके ओके ठीक आहे. आता मला सांगा बरं पहिले पैसे किती आहेत?
200 रुपये.
हा ही घ्या 200 रुपये. हा आता किती रुपये दिला तुम्ही मला?
हा 250 रुपये.
हा ही घ्या 50 रुपये. आणि हे 200 रुपये मिळून किती झाले?
250 रुपये.
पहिले 200 पोहोचले तुम्हाला?
हो आले.
हा आता 250 रुपये पोहोचले तुम्हाला?
हो पोहोचले.
हा मग हिशोब क्लिअर झाला?
हो झाला.
हा झाला ना?
माय किती बकुळा वहिनी चांगल्या होत तुम्ही.
हा
असेच पैसे लागले तर सांगा जा माय मला. हा
हो हो जया काकू सांगते हा तुम्हाला. हो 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 या.
हो येऊ का मग? येते हा, ही वाट बघायलेत माझी.
हो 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 चालते चालते.
पाहुणे येते आता चहा द्यायचा आहे त्यांना.
हो हो बरं ऐका की मला 1000 रुपये पाहिजे होते व.
येते. हा बोला की. मी उद्या देते मग आता.
हो द्या आठवणीनं द्या. हो हो बाय.
येते हो माय, बाय.